भारताचे राष्ट्रपती हिंदू, प्रधानमंत्री हिंदू, गृहमंत्री हिंदू, संरक्षण मंत्री हिंदू, सारे मंत्रिमंडळ हिंदूचेच. त्यात बियाला एकही मुसलमान नाही. एक दोन उष्टे दलित असतील, पण तेही स्वतःला हिंदू समजतात. एवढे सारे हिंदू केंद्राच्या सत्तेवर असताना पोलीस अत्याचारात मरण पावलेला सोमनाथ सूर्यवंशी हा हिंदूच आहे. वडारी जात हिंदूमध्येच मोडते. त्यांच्यासाठी आक्रोश मोर्चा काढणारे कुणीही धावून आले नाहीत. जय भारत, जागृती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, परभणीमध्ये ज्या घडामोडी घडलेल्या आहेत त्या घडामोडीवरती हा प्रकाश टाकणारा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्की शेअर करा आणि जर अद्याप आपण जागृती न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. 10 डिसेंबरला जागतिक मानवाधिकार दिन होता. या दिवशी दलित, शोषित, उपेक्षित समाज घटक आपल्यावरील अन्यायाच्या विरोधात आवाज उठवत असतात. माणूस म्हणून मिळावयाच्या आपल्या हक्क व अधिकाराची ते आठवण करून देत असतात. यावर्षी जरा उलटीच घडले, म्हणजे घडून आणले असावे. बांगलादेशातील हिंदूंवर अन्याय होत आहेत म्हणून सनातनी संघीय संघटनांनी आक्रोश मोर्चे काढले. त्यांनी एक पुडी सोडली की मानवाधिकार फक्त अल्पसंख्याक, दलित व मुस्लिम समाजासाठीच आहेत काय? बांगलादेशात हिंदूंवर अन्याय होत आहेत, त्यांच्यासाठी मानवाधिकार नाही काय? यालाच म्हणतात चोराच्या उलट बोंबा. म्हणून जागतिक मानवाधिकार दिन म्हणजे 10 डिसेंबर रोजी सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावर हिंदूंचे आक्रोश मोर्चे काढण्यात आले. आता हिंदू म्हणजे नेमके कोणत्या जातीचे लोक हे त्यांनी स्पष्ट केलेले नाही. बांगलादेशात नेमक्या कोणत्या जातीच्या हिंदूंवर अन्याय अत्याचार झाले ते देखील गुलदस्त्यात ठेवण्यात आले आहे. राज्यात यांची सत्ता, देशातही यांची सत्ता असताना त्यांना मोर्चे काढून सरकारला निवेदने देण्याची आवश्यकता का भासली? भारताचे राष्ट्रपती हिंदू, प्रधानमंत्री हिंदू, गृहमंत्री हिंदू, संरक्षण मंत्री हिंदू, सारे मंत्रिमंडळ हिंदूचेच. त्यात बियाला एकही मुसलमान नाही. एक दोन उष्टे दलित असतील, पण तेही स्वतःला हिंदू समजतात. एवढे सारे हिंदू केंद्राच्या सत्तेवर असताना त्यांना बांगलादेशातील हिंदूंवरील अन्याय दिसले नाहीत काय? त्यासाठी आक्रोश मोर्चे काढण्याची आवश्यकता का भासली? सत्तेत असणाऱ्यांनी मोर्चे काढायचे नसतात, तर डायरेक्ट प्रश्न सोडवायचे असतात. मग त्यांनी मोर्चे का काढले? तर त्यांना कुठल्याच हिंदूंचे काही देणे घेणे नाही. त्यांना फक्त देशातील माहोल खराब करायचा आहे. वन नेशन वन इलेक्शन सारखे कायदे ही भाई हुकुमशाहीच आहे. संमत करून घेण्यासाठी देशातील जनतेला कथित हिंदुत्वाची भूल द्यायची होती. म्हणून तर आक्रोश मोर्चातील घोषणा होत्या, बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है. याच घोषणा प्रधानमंत्र्यांनी निवडणूक प्रचार सभेमध्ये दिल्या होत्या. यावरून आक्रोश मोर्चाचे मास्टर माइंड कोण आहेत हे लक्षात येते. हा कट नागपूरच्या रेशीम बागेत शिजला हे सांगायला कुण्या भविष्यवेत्याची गरज भासता कामा नये. मोर्चात आणखी काही गमतीदार घोषणा देण्यात आल्या.
संकटात हिंदू तर मदतीला लाखो बंधू. परभणीत पोलीस अत्याचारात मरण पावलेला सोमनाथ सूर्यवंशी हा हिंदूच आहे. वडार ही जात हिंदूमध्येच मोडते. त्यांच्यासाठी आक्रोश मोर्चा काढणारे कुणीही धावून आले नाहीत. वडार संकटात आहे तर तो तुमचा बंधू असत नाही काय? आक्रोश मोर्चात आणखी एक घोषणा होती, जात पात की करो बिदाई, हम सब है हिंदू भाई भाई. आणि मग विसरून जा की सोमनाथ वडार जातीचा आहे, विसरून जा त्याची वडार जात, करा बिदाई त्याच्या वडार जातीची. तो आपला हिंदू भाई आहे म्हणून तरी अरे दुष्टांनो त्याच्या अंत्ययात्रेत तरी तुम्ही सहभागी झालात काय? 10 डिसेंबरचा परभणीचा आक्रोश मोर्चाच कळीचा मुद्दा ठरला. मोर्चा संपल्यावर लगेच या मोर्चातील एकाने म्हणजे सोपान पवार रेल्वे स्टेशन समोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याच्या पुतळ्याजवळील भारतीय संविधानाच्या शिल्पाची मोडतोड केली. या दिशेने पोलीस तपासाची चक्रे फिरायला हवी होती, पण तसे झाले नाही. देवाभाऊ म्हणजे देवेंद्र फडणवीसजी, आपण तर जाहीर करून टाकले की सोपान पवार माथेफिरू आहे, मनोरुग्ण आहे. संविधानाचा अपमान करणारे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना करणारे सारे मनोरुग्णच कसे निघतात? हे मनोरुग्ण फक्त संविधानाची व बाबासाहेबांची विटंबना कशी काय करतात? व हे मनोरुग्ण आहेत याबाबत कोणत्या डॉक्टरने व कोणत्या मनोरुग्णालयाने अहवाल दिला? कधीपासून सदर मनोरुग्ण हा मनोरुग्ण आहे? त्यांनी यापूर्वी कधी असे गैरकृत्य केले आहे काय? याबाबत चौकशी करणे गरजेचे आहे. देवाभाऊ, आपण वाचाळ आहात, पण उचलली जीभ लावली टाळायला असे वागू नका. सोपान पवार माथेफिरू आहे, त्यांच्या नादाला लागू नका, त्यांचे मनावर घेऊ नका, असे आवाहन मुख्यमंत्र्यांनी केले आहे. ते असेच बोलणार, कारण त्यांना कदाचित आरोपीला वाचवायचे असेल किंवा त्यांनी हे प्रकरण हलक्यावर घेतले असावे, कारण त्यांनी अशीच अक्कल हुशारी करून जातीचे नगण्य संख्याबळ असताना तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपद मिळविले आहे. कोपर्डी बलात्कार प्रकरणातील पीडितेच्या बहिणीच्या विवाह सोहळ्यात ते मुद्दाम वेळातील वेळ काढून उपस्थित राहिले याची मनोज जरांगे यांना खबरही नसावी. परभणीला भेट देऊन ते उगीच कशाला संविधानाला महत्व देतील? त्यांचे महायुतीचे प्रतिनिधी म्हणून आमदार रामदास आठवले आणि आमदार जोगेंद्र कवाडे हे येऊन गेलेतच ना. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचे मात्र आश्चर्य वाटते. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचे मात्र आश्चर्य वाटते की ते काहीही बोलून जातात. लोकसभेत तर ते नुसत्या कविता करतात, त्यामुळे ते काय बोलले ते नुसते हसून विसरून जायचे असते. परभणीत ते छातीठोकमध्ये म्हणाले की ज्यांना भारतीय संविधान मान्य नसेल त्यांनी भारतात राहू नये. आता हे कुणी सिरियसली घेतले काय? तिकडे छगन भुजबळ रडत बसलेच आहेत की देवाभाऊ यांनी त्यांना मंत्री केले नाही. आता बास झाले की आणखी किती वेळा मंत्री होता? ओबीसींचे मते खेचण्यासाठी तुम्हाला मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांच्या विरोधात भुंकण्यासाठी सोडले होते. आता काम संपले. राज्यात बहुसंख्य असलेल्या माळी समाजाप्रमाणे धनगर समाजाला मंत्रिमंडळातून डावलण्यात आले. गोपीचंद पडळकरांनी भाजपसाठी नुसत्या मांड्या ठोकून भाषणे करायची असतात.
लक्ष्मण हाके, छगन भुजबळ आणि गोपीचंद पडळकर या तिन्ही ओबीसी नेत्यांनी मंत्रिपदाचा शोक करीत बसण्यापेक्षा परभणीला भेट दिली असती तर त्यांचे मोठेपण आणखी वाढले असते. पोलिसांच्या मारहाणीत मरणारा सोमनाथ हा ओबीसी आहे, पण एकाही ओबीसी नेत्यांनी अद्याप परभणीला भेट दिली नाही. संख्येने 52% असलेला ओबीसी 3% वाल्यांकडे सत्तेची भीक मागतो, हीच फार मोठी शोकांतिका आहे. म्हणून तर माननीय कांशीरामजी यांनी नारा दिला होता, वोट हमारा राज तुम्हारा, नहीं चलेगा नहीं चलेगा. या प्रकरणाकडे पाहिले तर भारतातील लोकशाही व्यवस्था उद्ध्वस्त होत आहे की काय असे वाटत आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना समितीसमोर भाषण करताना म्हटले होते, भारतीय संविधान 26 जानेवारी 1950 पासून अंमलात येईल. त्यावेळी परिस्थिती वेगळी असेल. हुकुमशाही विषमतेने भरलेली आहे. सामाजिक व आर्थिक परिस्थितीने त्रासलेली जनता चुकीचे राजकीय नेते सत्तेत असल्यास ही जनताच लोकशाहीचे मंदिर उद्ध्वस्त करेल. परभणीत पोलिसांनी जमावाला पांगवण्यासाठी अश्रुधूर आणि लाठीचार्ज वापर केला. मग संतप्त झालेल्या जमावातील काही जणांनी दगडफेक व रस्त्यावर टायरची जाळपोळ केली. याचे काही आम्ही समर्थन करीत नाही. याची निपक्ष चौकशी करून पोलिसांनी रीतसर गुन्हे दाखल करायला पाहिजे होते, पण तसे झाले नाही. पोलिसांनी दलित वस्तीत कोम्बिंग ऑपरेशन करीत घरात घुसून दिसेल त्याला बेछूट व बेदम मारहाण केली. बाया आणि पोरींनाही सोडले नाही. सरसकट 400 लोकांवर गुन्हे दाखल केले. हे असे सूडबुद्धीचे आदेश पोलिसांना कुणी दिले देवा भाऊ? काही बोलेल का याबद्दल? गुन्हेगाराच्या यादीत पहिले नाव कालवेस विजय वाकोडे यांचे टाकण्यात आले. यांनी दंगल केली काय? यांनी जाळपोळ केली काय? याच यादीत 20 क्रमांकावर कालवेस सोमनाथ सूर्यवंशी याचे नाव आहे. त्यांनी जाळपोळ किंवा तोडफोड केल्याचा पोलिसांकडे पुरावा आहे काय? कायद्याचे शिक्षण घेणारा सोमनाथ संविधानिक मार्गाने रास्ता रोको आंदोलन करत असतानाचा फोटो आमच्या हाती आला आहे. असे असताना त्याला एकदम मरेपर्यंत मारहाण तुमच्या पोलिसांनी का केली? जबाब दो देवा भाऊ. सोमनाथ सूर्यवंशीचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आला आहे. त्यातून समोर आला आहे मृत्यूचं कारण, धक्कादायक कारण. यातून पोलिसांची बनवेगिरी उघड पडली आहे. हृदयविकाराने नाही तर अतिमारहाणीमुळे व जखमांमुळे सोमनाथचा मृत्यू झाला आहे. आता असे म्हणू नका की सोमनाथने आत्महत्या केली. पोलीस स्वतःच्या बचावासाठी कोणत्याही थराला जातात. शिवाय त्यांना तुमच्यासारख्या राजकारण्यांची छुपी साथ असतेच ना देवाभाऊ. परभणी हिंसाचार प्रकरणात पोलिसांनी सोमनाथ सूर्यवंशीला अटक केली होती. न्यायालयीन कोठडीत असताना सूर्यवंशीचा मृत्यू झाला. त्याचे प्रेत उच्चस्तरीय तपासणीसाठी छत्रपती संभाजीनगरला म्हणजे औरंगाबादला पाठवण्यात आले. तिथे शवविच्छेदनासाठी 16 तास विलंब झाला असल्याचा आरोप कार्यकर्त्यांनी केला आहे. प्रेताची ओळख परेड तिथे ठेवण्यात आली. त्यासाठी त्याच्या आईला पाचारण करण्यात आले होते. चाकणहून त्या निघाल्या होत्या, त्यासाठी वेळ लागणारच होता. त्यांच्यासाठी फडणवीस शासन विमान किंवा हेलिकॉप्टर थोडेच पाठवणार होते. निवडणूक प्रचारासाठी नेत्यांनाच या सेवा उपलब्ध होत असतात, परंतु सोमनाथच्या आईवडिलांना नगरमध्ये पोलीस का भेटले, भेटून त्यांनी पोलिसांनी त्यांच्यावर दबाव आणला का, याची पण चौकशी होणं गरजेचे आहे. परभणी हिंसाचार प्रकरणी न्यायालयीन कोठडीत असणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यूने राज्यभरात खळबळ उडाली होती.
पोलिसांच्या अमानुष मारहाणीत सोमनाथचा मृत्यू झाला असा आरोप करण्यात आला होता. मात्र पोलिसांनी सोमनाथ सूर्यवंशी याला हृदयविकाराचा झटका आल्यामुळे त्याचा मृत्यू झाल्याचा दावा केला होता. याचे मंत्रिपदासाठी हपापलेल्या पुढाऱ्यांना काही देणे घेणे नाही असेच यांचे आजवरचे वर्तन दिसून आले. माझ्या ओबीसी हिंदू बांधवांचा मृतदेह घाटीत सडत आहे, मला मंत्रिपद मिळो की ना मिळो, मी परभणी आणि संभाजीनगरला धावून जातो अशी माणुसकी एकानेही दाखवली नाही. अगदी परभणी जिल्ह्यातील मेघना बोर्डीकर यांनी मंत्रिपद मिळाल्याशिवाय नागपूर सोडले नाही. या सर्व पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर येथे घाटी रुग्णालयात न्यायालयीन समितीच्या देखरेखीखाली विलंबाने का होईना सोमनाथचे शवविच्छेदन करण्यात आले. शवविच्छेदनाचा प्राथमिक अहवाल आता समोर आला आहे. अहवाल आता समोर आला आहे. यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूचे कारण शॉक फॉलोईंग मल्टिपल इंजुरीज अशी नमूद करण्यात आली आहे. यावरून आंदोलक पुन्हा आक्रमक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याचा राजकीय लाभ घेण्यासाठी विविध राजकीय पक्षांचे पुढारी आता परभणी दौरे करतील, बैठका व सभा घेऊन भाषणाच्या फैरी झाडतील. वैद्यकीय अहवालामुळे परभणी पोलिसांच्या कार्यपद्धतीवर काही गंभीर स्वरूपाचे प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. सोमनाथ सूर्यवंशी याच्या मृत्यूनंतर नांदेड येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात शवविच्छेदनाची प्रक्रिया पूर्ण होणार होती, पण आंबेडकरी नेत्यांनी केलेल्या विरोधानंतर प्रशासनाने सोमनाथ सूर्यवंशीचा मृतदेह संभाजीनगरमध्ये पाठवला होता. या ठिकाणी शवविच्छेदनाला उशीर होत असल्याने आंबेडकरी कार्यकर्ते आक्रमक झाले होते. अखेर सोमवारी दुपारच्या सुमारास घाटी रुग्णालयात सोमनाथ सूर्यवंशीचे इन कॅमेरा मृतदेह शवविच्छेदन करण्यात आले. यानंतरच्या प्राथमिक अहवालात सोमनाथ सूर्यवंशी यांच्या अंगावर जखमा असल्याचे नमूद करण्यात आले आहे. त्यामुळे नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता नाकारता येत नाही. यामुळे वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी परभणीत मुक्काम ठोकला आहे. ते आक्रमक झाले आहेत. त्यांनी राजकीय नाही तर सामाजिक जाणीवेतून आपले कर्तव्य चोख बजावले आहे. सोमनाथच्या अंत्यविधीतही ते समंजसपणे सहभागी झाले होते. त्यांच्या उपस्थितीचा प्रशासकीय यंत्रणेवर चांगलाच प्रभाव दिसून येत होता. वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूबाबत सोशल मीडियावरील पोस्टच्या माध्यमातून भाष्य केले आहे. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या शवविच्छेदन अहवालात त्यांच्या मृत्यूचे कारण शरीरावर अनेक जखमा असल्याचे नमूद करण्यात आले आहे. सोमनाथ सूर्यवंशी एक भीमसैनिक आणि वडार समाजातील वंचित बहुजन आघाडीचा सक्रिय कार्यकर्ता होता. परभणीतील एका महाविद्यालयातून तो कायद्याचे शिक्षण घेत होता. आम्ही त्याच्यासाठी न्यायालयीन लढणार असे प्रकाश आंबेडकरांनी त्यांच्या पोस्टमध्ये म्हटले आहे. परभणी हिंसाचारावेळी सोमनाथ सूर्यवंशी हा आपल्या मोबाईलमधून एक जबाबदार कार्यकर्ता म्हणून फक्त व्हिडिओ शूटिंग रेकॉर्डिंग करत होता. कदाचित याचा राग मनात धरून पोलिसांनी त्याला बेदम मारहाण केली असावी. त्याच्या अंगावर धारदार शस्त्राने वार केल्याप्रमाणे खुणा दिसत होत्या. तो पोलिसांच्या अमानुष मारहाणीचा अखेर बळी ठरला. पोलीस निरीक्षक शरद मरे पोलीस उपनिरीक्षक तुर्नर आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबाग या तीन अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करावं, अशी स्वतंत्रपणे मागणी समाजातून होत आहे. शिवसेनेचे दुसऱ्यांदा निवडून आलेले खासदार बंडू जाधव हे परभणीतच राहतात, पण त्यांची भूमिका तळ्यात मळ्यात अशीच राहिली आहे. विरोधी पक्ष म्हणून ते शासन प्रशासनाला टार्गेट करीत असले तरी आंदोलकांचे त्यांनी अद्याप समर्थन केले नाही. उलट व्यापाऱ्यांना चुचकारण्याचे काम ते करीत आहेत. तुम्ही दुकाने चालू ठेवा, मी आहे ना, अशी भाषा त्यांनी वापरली आहे. आणखी एक दुःखाची बाब म्हणजे परभणीतील सामाजिक चळवळीचा एक धान्यवाद सन्माननीय विजय वाकोडे यांचे हृदयविकाराने सोमवारी म्हणजे 16 डिसेंबर 2024 रोजी दुःखद निधन झाले आहे. परभणीच्या ललाटी हा दुसरा आघात आहे. हे परभणीकरांसाठीच नाही तर राज्यातील दलित व बहुजन समाज चळवळीतील धक्कादायक वार्ता आहे. सोमनाथ सूर्यवंशीच्या जाण्याने दुखी झालेल्या परभणीकरांना संघर्ष योद्धा विजय वाकोडे यांच्या आकस्मिक जाण्याने दुःखाच्या महासागरात लोटून दिले आहे. आपल्या अंगावर दंगलीच्या गुन्ह्यांची केस घेऊन विजय वाकोडे मरण पावले आहेत. आता तरी जिल्हा प्रशासन ही व बाकी सर्व केसेस काढून घेईल काय? सोमनाथच्या अंत्यविधीमध्ये विजय वाकोडे हे देखील सहभागी झाले होते व सर्व प्रकरणात त्यांनी आंबेडकरी समाजाचे नेतृत्व समर्थपणे केले होते. याचा तणाव त्यांना आला असावा आणि त्यातच रात्री घरी आल्यावर त्यांना हृदयविकाराचा झटका येऊन लगेच मृत्यू झाला. एवढे कमजोर तर ते नव्हते, पण ताणतणावाचे काय सांगावे? माणूस किती भारी भक्कम असला तरी हृदय तर नाजूकच असते. सामाजिक चळवळीचा एक ढाण्यावाघ म्हणून विजय वाकोडे महाराष्ट्रात सुप्रसिद्ध होते. केवळ दलित व बौद्धच नाही तर मातंग, ढोर, चांभार या अनुसूचित जातीतील सर्व घटकांना त्यांनी न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला आहे. माळी, मराठा, मुस्लिम समाजालाही अभय देण्याचे काम त्यांनी केले आहे. बहुजन समाजासाठी ते पाठीराखे होते. त्यामुळे संपूर्ण परभणी शोकसागरामध्ये बुडणे साहजिकच आहे. परभणीचे दोन्ही डोळे पाणावले आहेत. नीतेचा खेळ पहा. सोमनाथच्या दुःखातून सावरायला आत्ताच परभणीकरांना दुसरा धक्का विजय वाकोडे यांच्या आकस्मिक मृत्यूचा बसला आहे. असा नेता आता पुन्हा होणे नाही. दलित, शोषित, उपेक्षित समाजाने भविष्यात सावध पावले उचलणे आवश्यक आहे. भविष्यात परिस्थिती आणखी विचित्र बनू शकते. बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानांना वारंवार छेडल्या जाऊ शकते. त्यामुळे तुम्ही भडकून जाऊ नका आणि कायदा हातात घेऊ नका. तुमच्या भावना दुखावल्या म्हणून सर्वसामान्य जनता आणि व्यापाऱ्यांना वेठीस धरू नका, कारण हे सरकार तुम्हाला शहरी नक्षलवादी म्हणून तुमचा करेक्ट कार्यक्रम करू शकते. त्यावेळी वाचविण्यासाठी विजय वाकोडे यांच्यासारखे धाडसी नेतृत्व असणार नाही. माननीय प्रकाश आंबेडकर यांचेही वय वाढत चालले आहे. मायावती यांना तर भाजपने उत्तर प्रदेशात उखडून टाकले आहे. चंद्रशेखर आझाद लांब उत्तर प्रदेशात राहतात. ज्यांना आम्ही पुरोगामी म्हणून भरभरून मते दिली ती काँग्रेस आता कोणत्या बेळात लपली आहे हे दिसत नाही. खिशात संविधान घेऊन फिरणारे राहुल गांधी परभणी संविधानाचा मुर्दा पडत असताना डोळ्यावर पट्टी बांधून झोपलेत काय? बांगलादेशातील हिंदूंवर अन्याय झाला, तसेच बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली म्हणून काँग्रेस खासदारांनी आज दिल्लीत निदर्शने केली. त्यांनी परभणीचा विषय तितक्या महत्वाचा वाटला नसेल. मस्साजोग येथे मरणारा आणि मारणारे हे दोघे प्रस्थापित आहेत.
हे वैयक्तिक दुश्मनीतून घडले आहे, त्याला सामाजिक संदर्भाची किनार नाही. माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांनी पुढाकार घेऊन मयत संतोष देशमुख यांच्या परिवारासाठी एका तासात 14 लाख रुपये जमा केले. अजून पैसे जमा करण्याची ते मदत फेरी काढणार आहेत. परभणीमध्ये कालवेळेस सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडे यांच्यासाठी कोणत्या आमदार खासदारांनी पुढाकार घेऊन मदत निधी जमा केला नाही. इथे घरची भाकर खाऊन चळवळ चालवावी लागते आणि रस्त्यावर प्राण सोडावे लागतात. म्हणून निवडणुकीत आपण विकले न जाता आपली माणसे निवडून आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. बाबासाहेबांनी आम्हाला राजकीय जमात बनण्याचा संदेश दिला आहे. बाबासाहेबांसाठी, त्यांच्या स्वाभिमानासाठी आम्ही वाटेल ते करायला तयार होतो, पण त्यांचा राजकीय विचार कामयाब करण्याचा आटोकाट प्रयत्न करताना दिसून येत नाही. हे केल्याशिवाय आम्ही आंबेडकरवाद रुजू शकणार नाही. भविष्यातील आमची आंदोलने अतिरेकीपणाची नाही, तर संविधानिक लोकशाही मार्गाने व संयमतपणे असली पाहिजेत. हिंदू हिंदू म्हणून संघवादी ओबीसीला देवधर्माच्या नादाला लावून त्यांच्या मतावर डल्ला मारत असतात. आता सत्तेत त्यांचा असलेला नगण्य सहभाग आणि ती 3.5% वाल्यांची मक्तेदारी कशी संपवायची आहे हे आम्ही ओबीसींच्या डोक्यात व्यवस्थितपणे उतरवले पाहिजे. आज भयभीत झालेल्या मुसलमानांना जवळ घेतले पाहिजे, तरच आम्ही सत्ताधारी होऊ शकतो आणि शिव फुले शाहू आंबेडकरांचे स्वप्न साकार करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा आणि अद्याप आपण जर Jagruti Newsला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय भारत.